आणि एक छोटासा आहे सांगते तुम्हाला.
सांगा, सांगा. हां.
मी म्हणजे असं बचत गट चालवते.
अरे वाह! मग आई पण हुशारच आहे ना हो.
हं.
<chuckles>
होय. आणि मग माझ्या जवळच्या असं म्हणजे व्यक्तीलाच एका माझ्या असं आम्ही ₹2 टक्क्याने असं पैसे देतो ना बाहेर.
हो, ते बचत गटामध्ये असतं ते.
हां.
हं.
मग ते काय सगळीच देतात ते मग असं बचत गट काय सगळंच आहे ते. मग असंच माझ्या जवळच्या व्यक्तीला एक ₹50,000 असं दिलेलं होतं.
हं. हं, हं, हं.
नाही मग आता रक्कम मोठीच आहे. आम्ही 10 जणी आहे म्हणल्यावर आता 10 जणींचं 500-500चा गट आहे म्हणल्यावर ही पैसे जास्त असते ते.
बरं.
मग दिलेलं मग ती सरळ पैसे मागायला गेल्यावर म्हणला मी ₹5,000 दिले तुम्हाला असं सरळ मला म्हणला.
अरे, अरे, अरे!
आणि दिलं तर नाही. मग आता काय करायचं म्हटलं. मग आता एक दिवशी अशीच बसली स्वामींच्या पुढं.
हं.
स्वामी म्हणलं जर मी मी म्हणलं आता हे काही जगाला काही माहिती नाही म्हणलं, कुणाला काय पैसे माझा आणि त्याचा व्यवहार झालेला आहे म्हटलं.
हो, हो.
आणि मग म्हणलं हे सगळं माहिती आहे म्हणलं तुम्हाला, त्यानं पैसे मला दिलं असलं, मी खरी असली, मी सत्याची असली, तर म्हणलं तो माझं मला सगळं पैसे परत देईल म्हणलं.
हं. हं.
आणि 11 दिवस मी 2 अगरबत्त्या लावून नामस्मरण केलं.
हां.
म्हणलं मी जर खरी असली तर तो पैसे मला आणून देईल म्हणलं.
हं.
मला त्यानं पैसे आणून दिलं बघा.
हां, हां. स्वतःहून?
हां, स्वतःहून आणून दिलं सगळं, सगळं पैसे.
मग तुम्ही काय-काय सेवा केली तेव्हा?
मी फक्त 11 दिवस स्वामींनी एवढंच म्हणलेलं की मी 11 दिवस 2 अगरबत्त्या संपवस्तोवर नामस्मरण करणार म्हणून सांगितलेलं.
ओह! अरे!
आणि एवढी मोठी रक्कम 10 जणी किती म्हणजे कष्टानं बायका जमा करते ते आपल्याला काय तर येतेच म्हणजे परपंचाला आपल्या.
बरोबर, खरं आहे. हो, खरं आहे. ज्याला त्याला काहीतरी आशाच असते ना ताई.
हां, आणि का असं दुसऱ्यांचे पैसे असं बुडवायचं म्हणजे किती मोठी हा गुन्हा आहे सांगा.
किती चुकीचं आहे. हो, खरं आहे, खरं आहे.
मग खरं म्हणजे दिलं म्हणजे आता मी आले स्वामींच्या सेवेत.
हां, हां, हां.
खरंच दिलं त्यांनी पैसे दिलं.
बघा, पण स्वामी सेवेत येणं भाग्यवंताचंच काम आहे ताई. कोणालाही स्वामी घेत नाही सेवेत.
हो, हो. खूप छान आहे, खूप छान आहे. स्वामींचं पण खूप छान आहे. जर लय अशी काही सेवा होत नाही, पण जमल तेवढी आपली करते मी सेवा, नैवेद्य घेते, आरतीला जातो आमच्या गावात आठवड्यातून एकदा आरती होती.
बरोबर. हो.
हां.
अरे, खूप छान ताई अनुभव मी शेअर करते हां.
हो, हो, हो. आणि एक तुम्हाला सांगायचं हे मला त्या भागवत ताईंचा तेवढा नंबर पाठवा.
हं. हो, भगत ताईंचा ना पाठवते.
हां, आणि एक सांगायचं तुम्हाला छोटंसं. <chuckles> तुम्ही ते कर्नाटकच्या ताईंचा फोन तुम्हाला तो अनुभव त्यांनी शेअर केला बघा.
हं.
आठवत नसेल तुम्हाला पण ते म्हणजे तो अनुभव मी ऐकला, की त्यांनी म्हणजे आमच्या इथं मोराळ बघा, मोराळा गेलेल्या हां, मग ते आमच्या गावापासून फक्त 4च किलोमीटर आहे.
हं. मोराळे, मोराळे. हां.
कधी योगायोगानं आला असता तर आमच्या म्हणजे आमच्या घराच्या पुढे रोड आहे, तिथनंच बस जात्या.
हं.
आला असता तर मला ह्या फोनवर नक्की फोन करा आणि आमच्या घरी या.
नक्की, नक्की ताई येणार.
आणि हां, ते लय मोठं देवस्थान आता होणार आहे. आता शेड आहे नुसतं, पण काय ते
हां, हां. होणारच. खूप फेमस होतंय ते.
हां. आणि ते म्हणलं तुम्ही म्हणला नाही का अनुभवमध्ये कुठं हाय ते काय हाय म्हणजे तुम्ही पत्ता विचारत होतासा.
हां, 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 हां.
ते आमच्या म्हणजे गावाजवळच आहे, 4 किलोमीटरच आहे इथनं.
हो, हो.
ते दत्त महाराज 4 वर्षाचा मुलगाच आहे.
अच्छा, अच्छा.
पण ते लय मोठं देवस्थान म्हणजे मला वाटतं गिरनार परत तुमचं ते हे गंगनापूर ह्याच्यापेक्षा पण मोठं लय देवस्थान होणार. लय म्हणजे लय महत्व आहे तिथं.
म्हणजे आत्ता तिथे जो मुलगा आहे तो 4च वर्षाचा आहे?
हां, 4च वर्षाचा आहे. एक मोठा पण आहे ते गंगनापूरमधनं येते तिथे महाराज. पण तो मुलगा आहे तो तो म्हणते साक्षात दत्त महाराजच आहे ती.
बापरे!
पण तुम्ही कधी
अरे बापरे! आणि मग त्यांचे काही वार ठरलेले आहेत का ताई तिथे?
हां, गुरुवारी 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 असतोय. मोठा कार्यक्रम असतोय. भरपूर मुंबईतून सुद्धा येतात लोकं. लय
हो, येत असेल ना.
लय लांब नाही येतात लोकं, लय लांब नाही. व्हिडिओ आहेत बघा त्यांचं टाकले ते.
हो, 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 हो. त्या ताईंनी पाठवलेत मला व्हिडिओ.
ते म्हणजे हां, तुम्ही त्यांना पत्ता विचारला होता नाही कुठे आहे ते आमच्या गावाजवळच आहे. कधी आला तर आमच्या म्हणजे घराच्या समोरूनच बस जाते हा.
अच्छा. हां.
तुम्ही या मला फोन करा आणि या आमच्या घरी. तुम्हाला घेऊन घेऊन जातो आम्ही, जवळच आहे इथनं.
नक्की, नक्की ताई. हो, हो ताई हां. मी शेअर करते हां ताई.
हां. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.